कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सौगात ए मोदी या उपक्रमाअंतर्गत पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी सौगात ए सत्ता अशी खिल्ली उडवली होती. ही योग्य असून ही खरी आहे अशी टीका शिवसेना नेते तथा माजी खासदार विनायक राऊत यांनी केली आहे.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जे म्हणाले ते खरं आहे. अगदी काल परवापर्यंत खूप तिखट भाषा वापरायची मुस्लिमांच्या विरोधात आणि त त्यांना उद्ध्वस्त करण्याची कुठेतरी भाषा वापरली जात होती. परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, म्हणजे बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुस्लिम मतांना आकर्षित करण्यासाठी आता सौगाते मोदी ह्या उपक्रम राबवला जातोय. गोरगरिबांना मदत करायला हरकत नाही आहे, पण त्याच्यामध्ये त्यांचा पक्षीय स्वार्थ आहे. म्हणजे आत्ता तुम्हाला मुस्लिमांची आठवण होते, पण काही दिवसापूर्वी मुस्लिमांना उद्ध्वस्त करून टाकू, त्यांची हकालपट्टी करू असे बरळणारे nitesh rane यांच्या वाचेवर त्यांनी बंदी का आणली नाही? त्यांना म त्यांच्यावर कोणतंही त्यांचं बंधनच नव्हतं. त्यामुळे एकीकडे मोह में राम बगल में छुरी अशा पद्धतीचं वर्तन आहे असं दिसून येते.
sindhudurg जिल्ह्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढला असून प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याचं बोललं जात आहे. यावर आता विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली असून प्रशासनावरच राज्यकर्त्यांचा वचक राहिला नसल्याचं ते म्हणाले.
प्रशासनावर या सध्याच्या राज्यकर्त्यांचा अजिबात वचक नाही आहे. मी उद्यासुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची भेट या निमित्ताने घेणारच आहे. वन्य प्राण्यांचे विषय असतील, इतरही विषय आहेत त्याबाबत आहेत. sindhudurg गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची वाताहत लावलेली आहे, तिथेसुद्धा जाणार आहे. परंतु ज्या पद्धतीने वन खात्याला कामाला लावलं पाहिजे ते होऊ शकत नाही. माझ्या कारकिर्दीमध्ये आपण मानगाव खोऱ्यातल्या हत्तींना आपण जेरबंद केलं होतं, आपल्याला आठवत आहे. दोडामार्ग हत्तीच पिसाळलेले आहेत. इकडे संपूर्ण sindhudurg जिल्हा म्हणजे राजापूरपासून सिंधुदुर्गच्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आता बिबटे यायला लागलेले आहेत. त्याने केवळ वन्य प्राण्यांनाच नव्हे तर मनुष्यांना सुद्धा आता बाहेर फिरणं मुश्किल होऊन बसलेलं आहे.
सुमारे तीन महिन्यानंतर देखील चिपी विमानतळासंदर्भात कोणतीही हालचाल होत नसल्यानं यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे ती. आम्ही अथक प्रयत्नातून चिपी विमानतळ सुरू केला आणि चिपी विमानतळ सुरू करण्यासाठी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, त्यावेळचे हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे असतील किंवा महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेब असतील, यांच्या अथक प्रयत्नातून चिपी विमानतळ सुरू झाला. मी सुद्धा पंतप्रधानांच्या माध्यमातून रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम उडान योजनेअंतर्गत सिंधुदुर्गाचा सहभाग करून घेतला. एअर अलायन्सची कंपनीने विमान वाहतूक सुरू केली. परंतु सध्याच्या राज्यकर्ते जे आहेत तिथे सिंधुदुर्गातले एकाच घरात संपूर्ण राजकारण जे आलेलं आहे त्यांना त्याचं काही पडलेलं नाही. केंद्र सरकारकडे ज्या पद्धतीने पाठपुरावा करायला पाहिजे त्याचं त्यांना काही पडलेलं नाही. आता त्यांचं काम झालेलं आहे, जिल्हा वाऱ्यावर पडला तरी चालेल, परंतु मी मात्र माझे प्रयत्न चालू ठेवलेले आहेत सातत्याने. म्हणजे पहिलं हवाई वाहतूक मंत्र्यांना चिपी विमानतळाचा बंद झाल्या बंद बंद होण्याची ज्यावेळेला नोटीस आली त्यावेळेला पहिलं पत्र लिहिणारा विनायक राऊतच आहे, बाकी कोणी नाही.